Audio Jungle. Audio Jungle.
काका, काय घटना घडली तुमची, काय झाली?
वडील हरिबा गंगाराम चव्हाण यांच्या बाजूने कोर्टाचा निकाल लागल्याने चिडून जाऊन त्यांच्या मुलाने त्यांना मारहाण केली.
मी बघा राहणारा हटाटेवाडी, हटाटेवाडीचा रहिवासी आहे.
याबद्दल हरिबा गंगाराम चव्हाण यांनी दिलेली न्यूज चॅनलला ही मुलाखत.
मी एकोणसत्तरमध्ये बी घर घेतलेलं होतं, हरिबा गंगाराम चव्हाण. अं, मला ते बेघर म्हणून मिळाले होते. काय मग तिथनं नाही का मी असं मोल मजुरी करत सर्व्हिसला लागून काय गँगमध्ये रेल्वेच्या रेल्वेमध्ये आणि मी करून खात होतो. मग मला दोन मुलं एक मुलगी झाली. मग त्याला शाळा शिकलो, लग्न केलो. काय मग पुढं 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 मोठा मुलगा नाही का प्रशांत हरिबा चव्हाण यांनी मला नाही का लग्न झाल्यावर नाही का त्यांनी मला वेगळंच टाकायला लागलं. मग तिथनं मी काय रिटायर झाल्यावर मी घर बांधलं. घर बांधून सहा खोल्याचं घर बांधलं. मग त्यांनी नाही का ए हे घर माझं आहे म्हणून त्यांनी होटगी स्टेशनमध्ये घर दाखवायला आला, ह्या घराचा नंबर. मग त्यांनी चौदा अठ्ठेचाळीस घर नंबर स्टेशनमध्ये दाखवला. माझं एकशे बावन्न नंबर घर आहे. मग मी बी काय केलो, कोर्टमध्ये केस केली, कोर्ट प्रांताला.
पाच
मग प्रांताचा निकाल माझ्यासारखं लागलं. परत
कधी निकाल लागली होती तुमची?
एकतीस पाच दोन हजार तेवीस
एकतीस एकतीस मे काय दोन हजार तेवीस.
दोन हजार तेवीस
मग तिथून नाही का ते निकाल लागल्यावर
हॅलो. नाही काही नाही.
मॅडम आवाळे मॅडम त्यांनी नाही का हे घर खाली करून द्या म्हणून सनी त्यांनी नोटीस काढली. मग त्यांनी पळून गेले. असं नोटीस हे आपलं तहसीलदार यांनी नऊ नोटीस काढले तरी त्यांनी पळूनच चालले पळूनच चालले. मग नाही का हे शेवटचं नोटीस हे करतो का मी उपासनाला बसतो म्हणताना कालच्या नोटीसला वळसंगचे पोलीस, ग्रामसेवक, तलाठी, पी एस आय वळसंगचे सगळे आले होते. मग माझ्या ताब्यात घर दिले. घर दिल्यावर त्यांनी सील केलं. सील केल्यावर
तीन खोल्या सील केले, सगळं सामान टाकून काय करतो.
ते त्याचं सगळं सामान नाही का त्यांच्या एक तीन खोल्यामध्ये शिफ्ट करून नाही त्यांनी निघून गेले. निघून गेल्या
माझ्या तीन खोल्यात शिफ्ट केले, माझ्या दुसऱ्या तीन खोल्यात
माझं मला तीन खोल्या शिफ्ट केले. काय मग तिथून त्यांनी गेल्या हवालदार लोक, ग्रामसेवक, तलाठी सगळे गेल्यावर मी बसलो होतो घरासमोर.
साफसफाई.
आले मुलगा, सून, नातू, नात हे येऊन सनी मला मारहाण करून
कोण कोण मारणार नाही? नाव काय?
सगळेजण मोहून मारले.
नाव काय त्यांचे?
परशुराम हरिबा चव्हाण, सुनीता परशुराम चव्हाण, मयूर मयूर परशुराम चव्हाण, सपना परशुराम चव्हाण हे होऊन मला मारले. मग मी लहान मुलाला फोन करून बोलिलो, मला मारहाण केले तर तू जरा लवकर ये बा म्हणताना आला. आल्यावर मी पोलीस स्टेशन, वळसंग पोलीस स्टेशनला जाऊन मी कंप्लेंट दिलो. तिथं एफ आर फाडलो.
मग पोलिसांनी तुम्हाला काय केलं त्यावेळी?
पोलिसांनी मला बघा सिव्हिलला पाठविले. मग सिव्हिलमध्ये जाऊन उपचार के- घेतलो, छातीचं, गुडघ्याचं, डोक्याला चक्कर यायला आलती. मग अ, तिथं जाऊन उपचार केलो. त्यांनी एक्सरा काढले, पायाचं, छातीचं, डोक्याचं एक्सरा काढले. मग तिथून नाही का मी रात्री घरी एक वाजता घरी आलो.
मग आता त्यांच्यापासून तुम्हाला काय धोका आहे का?
म- मला त्यांच्यापासून धोका आहे. माझं कोण बी न्याय न्याय क- व्हायला आहे, पण त्यांनी सुधरू देईना. हं.